मा.गांधी जयंतीनिमित्त जोगेश्वरी येथील हनुमान मंदिराच्या प्रांगणात ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी महात्मा गांधी जयंतीनिमित्त जोगेश्वरी येथे हनुमान मंदिराच्या प्रांगणात ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या ग्रामसभेत त्या सर्वांच्या वतीनं मान्यता देण्यात आली. तसेच ग्रामसभेत संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान राबवण्याविषयी देखील चर्चा करण्यात आली. या प्रसंगी नवनिर्वाचित सरपंच प्रवीण दुबिले, उपसरपंच मंगलाबाई नीळ, सूर्यभान काजळे, सुमनबाई काजळे, पंडित पन्नाड, सुनील वाघमारे यांच्यासह अनेक ग्रामस्थांची उपस्थिती होती.
29 seconds.